मित्रांनो नमस्कार, मी दिगंबर जोग 38 वर्षापासून विमा क्षेत्रामध्ये आहे आणि वेगवेगळ्या विमाविषयक व्हिडिओज ask insurance म्हणजे विमा या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपण ते लाईक आणि शेअर जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोचतील याची व्यवस्थित खात्री करा. आपले व्हिडिओज आपण प्रामुख्याने मराठी भाषेत करतो. प्रसंगी हिंदी आणि इंग्रजी किंवा दुसऱ्या कुठल्या भाषेतही आपण व्हिडिओ केलेले आहेत, पण मुख्यतः आपण मराठीतूनच व्हिडिओ करतो. आजचा विषय आपण असा घेतो आहे की सर्वसाधारण माणूस घर जे घेतो ते घर घेताना तो त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त रक्कम खर्च करून आपल्या आवाक्याच्या बाहेरचं घर घेण्याचा तो नेहमी प्रयत्न करतो आणि त्यासाठी एक मोठं कर्ज काढतो आणि जे काही त्याच्याजवळ असतं ते सगळं तो जवळपास त्या घरामध्ये टाकून देतो. आता मला सांगा की 20-25 वर्षाचा तरुण आहे तर त्याला लगेचच घर घ्यायची गरज काय? त्याच्या आईवडिलांच्या सोबत तो राहत असतो. आता आईवडील स्वतःचं घर असेल त्यांचं, काही वेळा नसेल, भाड्याचंही असेल, पण तो त्यांच्याबरोबर राहतो आहे ना. मग त्यांनी एक अशी हे करावी की त्यांनी बचतीच्या माध्यमातून घर घेण्यासाठी प्रयत्न करावा आणि हा प्रयत्न म्युच्युअल फंडाच्या द्वारे तो आरामात करू शकतो. आपण जर पूर्वानुभव तक्ते बघितले तर म्युच्युअल फंडामध्ये उत्तम प्रकारचा परतावा मिळतो. तेव्हा या परताव्याच्या माध्यमातून एखादा तरुण जर नियमित बचत करायला लागला तर अगदी 15 वर्षापासून ते 25 वर्षापर्यंत त्याला उत्तम घर घेता येतं. आता तो किती आणि कशी मेहनत करतो आहे आणि किती पैसे गुंतवतो आहे याच्यावर सगळं अवलंबून आहे. मी खाली एक तक्ता दिला आहे, डाव्या बाजूला एक तक्ता आहे. तो तक्ता जर तुम्ही बघितला तर त्या तक्त्यामध्ये तुम्हाला दिसेल की मी 5,000 आणि 7,500 अशी दोन उदाहरणं दिली आहेत. ज्या उदाहरणामधनं जर मासिक बचत कमीत कमी 15 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष केली तर साधारण किती पैसे उभे राहतात. तेव्हा आपल्याला घर जर नितांत गरज असेल तरच घ्यावं आणि घेतलं तर ते कर्ज काढून घेऊ नये. आणि जर कर्ज न काढता घ्यायचं असेल तर किमान 15 वर्ष आणि कमाल 25 वर्ष वाट पाहावी.
आणि आपल्या आहे त्या आईवडिलांच्या बरोबर राहावं, त्यांची सेवा करावी आणि सोबत आपलं घर जे आहे ते रोख पैसे देऊन घ्यावं. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये माझं केवळ एवढंच सांगणं आहे की आपलं घर जर रोख पैसे देऊन घेणं शक्य असेल तर उगाचच कर्ज काढून मग टाचा घासत आपलं आयुष्य जसं तसं काटकसरीने आपल्याला जगावं लागतं आणि तसं जगावं लागू नये इतकीच प्रामाणिक इच्छा आहे. तेव्हा आपण सर्वांनी माझ्या या व्हिडिओचा उपयोग करून स्वतः म्युच्युअल फंडामध्ये बचत करायला सुरुवात करावी. मग त्यातील कुठले फंड निवडले पाहिजेत, त्या फंडांचा किंवा आपल्या पोर्टफोलिओचा कसा विचार करायचा याच्याबद्दल मी मार्गदर्शन करायला आपल्यासोबत आहे. आपण माझ्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना मी आयुष्यभर फ्री सर्व प्रकारच्या फंडांचं मार्गदर्शन करतो आणि त्यासाठी कुठलाच चार्ज आपण घेत नाही. तेव्हा मित्रांनो, तुमच्यापैकी जे तरुण आज घर घेऊ इच्छित असतील, तरुण किंवा मध्यमवयीन लोक जे घर घेऊ इच्छित असतील आणि ज्यांची 15 वर्ष थांबायची तयारी असेल, किमान कमाल 25 वर्ष, जर 15 वर्ष थांबले तर एक बेसिक घर घेता येईल 1 BHK. आणि जर थोडंसं कमाल 20-25 वर्ष थांबले तर 25 वर्षानंतर त्यांना त्यांच्या मनाजवळ घर घेता येईल त्यांना, किंवा एखादा बंगला पण घेता येईल. तेव्हा या पद्धतीने आपण आपलं घर रोख पैसे देऊन घेणं शक्य आहे आणि हे लक्षात ठेवावं. धन्यवाद.